रायगड जिल्ह्यातील उलवे येथे नवनियुक्त मंडळ अध्यक्षांची बैठक रायगड जिल्ह्याचे संपर्कमंत्री तथा माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी आयोजित करण्यात आली होती. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाच्या नव्या पर्वाची सुरुवात म्हणजे मोदी सरकारच्या 11 वर्षांच्या यशस्वी कार्यकाळाचा हा टप्पा आहे. 2014पासून सुरू झालेला हा प्रवास आज विकसित भारताच्या अमृतकाळात प्रवेश करत आहे. या काळात देशाने अनेक ऐतिहासिक घडामोडींचा साक्षीदार होत आर्थिक, सामाजिक आणि तांत्रिक क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती केली आहे. या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बळकटीकरण हा पक्षाचा प्रमुख हेतू मानून बैठकीत मंडळ पातळीवर जबाबदाऱ्या, कार्यपद्धती आणि आगामी काळात राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीला खासदार धैर्यशील पाटील, रायगड उत्तर जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.